नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. यथा ह्येकेन चक्रेण रथस्य न गतिर्भवेत् तथा पुरुषकारेण विना दैवं न सिद्ध्यति. या सुभाषिताचा अर्थ असा होतो की जसं एका चाकाने रथ चालू शकत नाही, तसंच कर्तृत्वाशिवाय दैवात जे आहे ते तुम्हाला लाभू शकत नाही. थोडक्यात काय, तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर त्याच्यात दैवाचा भाग हा छोटा आणि प्रयत्नांचा भाग हा मात्र मोठा असतो. हाच संदेश देणारी एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे परमेश्वर प्रयत्नांती. दगडातून साकारलेल्या देवाच्या मूर्तीला, दगडातून साकारलेल्या देवाच्या मूर्तीला म्हणावी शिल्पकाराची किमया की सांगावं देवाने वर दिला. रंगीत चित्र पाहून मनोमन भारल्यावर ती देवदत्त देणगी मानावी की कलाकाराची कलाकुसर? नर्तिकेच्या मोहक हालचाली, नर्तिकेच्या मोहक हालचाली डोळ्यात साठवताना दैवी कला म्हणावी की नर्तिकेची अदा? कधी वाटतं कधी वाटतं यांच्या जादू कर्तृत्वाने ठसतात, पण वाटतं पण वाटतं बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात. प्रश्न पडतो प्रश्न पडतो हे सारं मग दैवी की मानवी? प्रश्न पडतो हे सारं मग दैवी की मानवी? देणाऱ्याचे हात असतात, देणाऱ्याचे हात असतात, पण कौशल्याची जोड हवी, कौशल्याची जोड हवी. धन्यवाद.